हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेबांना राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते आणि सरचिटणीस श्री आनंद परांजपे आणि जिल्हाध्यक्ष तसंच प्रदेश सरचिटणीस श्री नजीब मुल्ला यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांना श्री नजीब मुल्ला आणि श्री आनंद परांजपे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
दादाची राहणी हाय लय साधी, पण शेटजीच्या गोटाला हाय ती भारी.